जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक म्हणून नियुक्ती झाली आणि सागरचा आनंद गगनात मावेनासा झाला. आईबाबांची छाती तर अभिमानाने भरून आली होती. अजून शाळा निश्चित झाली नव्हती आणि आज तो सकाळीच तालुक्यासाठी घरून निघाला होता. पंस कार्यालयात पोहोचतपर्यंत अकरा वाजले होते. बरेच नवनियुक्त शिक्षक तिथे हजर होते. प्रत्येकाला आपल्याला कोणतं गाव मिळेल याची उत्सुकता दाटली होती. सागरचा नंबर आला. ऑर्डर हातात येताच त्याने शाळेचं नाव आणि गाव बघितलं आणि त्याला भोवळ आल्यासारखी वाटली. काही क्षणापूर्वी आनंदाच्या हिंदोळ्यावर झुलणारा सागर आता मात्र त्याचे मन उदास आणि खिन्न वाटत होते. ऑर्डर हातात घेऊन स्वतःला सावरत तो गट विकास शिक्षण अधिकारी च्या कॅबिनमधून बाहेर निघाला. वारंवार तो हातातील ऑर्डरवर नजर फिरवत होता. तोच शिपायाने "सागर माने" असा पुकारा केला. सागर भानावर आला. "मीच सागर माने. तुम्हाला साहेबांनी आत बोलवलं." शिपायाने माहिती पुरवली. तसा सागर ग शी अधिकारीच्या कॅबिनमध्ये गेला. साहेबांनी त्याच्याकडे एक चष्माच्या वरून कटाक्ष टाकला आणि आपल्या हातातील कागद चाळत म्हणाले, "मिस्टर माने, तुम्हाला आजच्या आज शाळेवर रुजू व्हायचं आहे. त्यामुळे कुठलीही दिरंगाई न करता तुम्ही ताबडतोब निघा आणि मला उद्या तुमचा रुजू अहवाल सादर करा. या कामात हयगय मी खपून घेणार नाही. उद्या तीस जून, त्यामुळे तिथे असलेले शिक्षक सेवानिवृत्त होत असल्यामुळे तुम्हाला सर्व प्रोसेस आजच पूर्ण करायची आहे. आलं लक्षात? तर मग निघा तुम्ही." सागरला काहीही बोलण्याची संधी न देता साहेबांनी त्याला जाण्याची सूचना दिली. सागर तडक पंचायत समितीच्या बाहेर आला आणि बाहेरच्या बेंचवर बसला. त्याच्या डीएडच्या मित्रमैत्रिणींचा घोळका आपापल्या ऑर्डर्स हातात घेऊन बाहेर आला होता. सर्वांना आता आपल्याला मिळालेल्या शाळेत आजच रुजू व्हायचं होतं. सर्वांना आज शिखर सर केल्याचा आनंद झाला होता आणि तो आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. मग हा सागरच असा उदास आणि खिन्न का? तो एक नजर आपल्या हातातील ऑर्डरवर टाकायचा आणि पुन्हा दूर कुठेतरी शून्यात पाहायचा. त्याने ऑर्डर आपल्या बॅगमधील फाईलमध्ये ठेवली. तोच त्याचं लक्ष बॅगेतील टिफिनकडे गेलं. आईने भल्या पहाटेच उठून त्याच्यासाठी टिफिन बनवून दिला होता, पण आता तर त्याची भूकच मेली होती. त्याने बॅग आपल्या पाठीवर टाकली आणि अकराणी बस स्टँडवर आला. एव्हाना दोन वाजत आले होते. अजून त्याला अर्धा पाऊण तासाचा प्रवास करून भुशाला जायचं होतं. एकदा त्याच्या मनात आलं, नाहीच जायचं या शाळेवर. सरळ साहेबांना सांगायचं, मला या शाळेवर जॉईन व्हायचं नाही. पण दुसऱ्या क्षणी त्याच्या डोळ्यासमोर आईबाबांचा हर्षाने प्रफुल्लित झालेला चेहरा आला आणि त्याने आपल्या विचारांची दिशा बदलवली. नर्मदेच्या काठावर सातपुड्याच्या पर्वतकुशीत वसलेलं गाव ते. त्यामुळे बसची व्यवस्था तर नव्हतीच. तो प्रायव्हेट गाडीत येऊन बसला. गाडीत त्याला धरून पाच प्रवासी. सागरला कळून चुकले की गाडी भरल्याशिवाय ड्रायव्हर काही गाडी काढणार नाही.
पाच वाजायच्या आधी त्याला भुशाला पोहोचायचं होतं. शेतीच्या कामाची लगबग असल्यामुळे अक्राणी बसस्टँडवर प्रवासी विरळच दिसत होते. जून महिना असल्यामुळे वातावरणात गारवा होता. ओ दादा, चला की लवकर, मला शाळेत जायचंय आणि तेही पाचच्या आधी, सागर केविलवाण्या स्वरात म्हणाला. सागरच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत, चला सिंदवणी, भुशा, फलाई, चला चला लवकर, घसाला कोरड पडतपर्यंत ड्रायव्हर ओरडत होता. तीन वाजून गेले होते. आता मात्र सागरचा जीव भांड्यात पडला. ओ दादा, चला की हो लवकर, मला अर्जंट काम आहे. वाटल्यास बाकीच्या प्रवाशांचे पैसे मी देते. सागरचे शब्द ऐकताच ड्रायव्हर उठला आणि त्याने गाडी चालू केली. अक्राणीच्या रस्त्यावरून गाडीच्या चाकांनी गती पकडली, तशी सागरच्या डोक्यातही विचारांनी उलटी गती पकडली. जसं जसे अक्राणी मागे सरू लागले तसं तसं सागरही भूतकाळात शिरू लागला. गाडीमध्ये गर्दी नव्हतीच, पण त्याच्या डोक्यात विचारांची गर्दी दाटली होती. त्यामुळे त्याला त्याचा श्वासही गुदमरल्यासारखा वाटत होता. तो सैरभैर मनस्थितीत खिडकीतून बाहेर पाहत होता. जून महिना संपत आला होता. पावसाने चांगलीच कृपा केली होती, त्यामुळे शेतातील पिकं डोलत होती. नजर जाईल तिकडे नुसती हिरवळच हिरवळ दिसत होती. सातपुडा तर हिरवा शालू परिधान केलेल्या नव्या नवरीसारखा भासत होता. मधूनच उंचावरून पडणारे छोटे छोटे पांढरे शुभ्र धबधबे सातपुड्याच्या सौंदर्यात भर टाकत होते. वळणावळणाचे रस्ते, घाट, दऱ्या, आहा, काय हे नयनरम्य दृश्य! हा सातपुडा म्हणजे ना महाराष्ट्राच्या शिरपेचात रोवलेला एक मानाचा तुराच, निसर्गानं दिलेले एक अनमोल देणं. आणि हा अक्राणी तालुका तर त्या सातपुड्याच्या कुशीतच वसलेला, त्याच्या अंगाखांद्यावर खेळणारा, त्याच्या सौंदर्याचे रोज दर्शन घेणारा, निसर्गाच्या कृपेची मुक्त उधळण लाभलेला एक तालुका. पण सागरचे लक्ष कशातच नव्हते. तो सारखा उसासे सोडत होता आणि पुन्हा आपल्याच विचारात तल्लीन होत होता. ड्रायव्हरने ब्रेक दाबला, तशी कर्णकर्कश आवाज करत गाडी थांबली. चला सिंधवणीवाले उतरा. दोन उतारू उतरले आणि एक साधारणतः पन्नाशीच्या जवळपासचा मध्यम बांध्याचा व्यक्ती गाडीत चढला. आता सागर खिडकीच्या बाहेर न पाहता त्याच व्यक्तीकडे सारखं सारखं पाहत होता. काहीतरी आठवत होतो त्याला. आता गाडी भुशाच्या रस्त्यावर धावत होती, तशी सागरच्या हृदयाची धडधड वाढत होती आणि तो स्वतःशीच पुटपुटत होता. ज्या वाटेवर, ज्या गावात, ज्या लोकांमध्ये परत कधीच यायचं नाही हा चंग बांधून, हा निर्धार मनाशी करून या वाटेकडे, गावाकडे, या लोकांकडे आपण पाठ फिरवली होती, आज तीच वाट, तेच गाव, तीच लोकं आपल्या पुढ्यात काय यावी? विधात्या, अजून काय वाढून ठेवलंस रे बाबा माझ्या भविष्याच्या उदरात? का माझा काळाकुट्ट भूतकाळ माझ्या पुढ्यात असा आ वासून उभा केलास? त्याचा तो आ वासलेला जबडा पाहून मला धडकी भरली रे. आता तो मला खाणार की गिळणार या विचाराने माझ्या सर्वांगावर शहारे आले बघ रे विधात्या.
किती किती निर्दयी वागशील रे माझ्याशी. कालपर्यंत माझं मन आनंदाच्या सागरात कसं गटांगळ्या खात होतं, सुखाच्या लाटेवर स्वार होऊन कसं खिदळत होतं. आज मला भुशा गावात परत पाठवून माझ्या आनंदाला मुठमातीच दिली. नाही चालू असतो या वाटेवर, पण आई बाबाच्या डोळ्यांनी काल एक स्वप्न रंगवलं आणि त्या स्वप्नाला क्षणात बेरंग करण्याचे धाडस माझ्यात नाहीच. सागर काहीबाही बडबडत होता. धुराडा उडवत भुशाच्या ओबडधोबड रस्त्यावरून गाडी संथ गतीने धावत होती. तोच ड्रायव्हरने गाडी थांबवली. तसा सागर आपल्या विचारचक्रातून बाहेर आला. सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेलं, नर्मदेच्या पाण्यानं पिंड पोसलेलं, साधारणतः अडीचशे ते तीनशे लोकवस्तीचं छोटंसं गाव भुशा. प्रगतीपासून, सुविधांपासून दूर असलेलं. आपल्या मोजक्या गरजा आणि त्या गरजा स्वतःच पूर्ण करण्याची त्यांची दिनचर्या. झगमगाटाची, भौतिक सुविधांची अपेक्षा न लालसा. दारिद्र्यात, अज्ञानात आपल्या वाट्याला आलेलं सुख दुःख पचवत कोणतीही तक्रार न करता सर्व गुण्या गोविंदांनी नांदत होती. सागर आपली बॅग सावरत गाडीतून उतरला. पाच वाजायच्या आधी भुशाला पोहोचवलं म्हणून त्यानं ड्रायव्हरला जास्तीचे पैसे दिले आणि तो रस्त्याच्या कडेला उभा राहिला. त्याच्या मागेच तो सिंदवणीला गाडीत बसलेला गृहस्थही उतरला. गाडीनं युटर्न घेतला आणि ती फलाईच्या वाटेला लागली. कोण र बाबा तू? नवाडाच दिसून राहिलास? कुठून आलास? सोबत असलेल्या गृहस्थाने चौकशी केली. मामा, मी नंदुरबारचा सागर माने, आपल्या शाळेत शिक्षक म्हणून आलोय. सागरनं त्या गृहस्थाकडे न पाहताच यांत्रिकपणे त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले. तो गृहस्थही सागरला निरखून पाहू लागला आणि त्याचं लक्ष सागरच्या हातांच्या बोटांकडे गेलं आणि तो अचंबित झाला. हे हे तो कुठं मास्तर होणार, असं पुटपुटत पुढे चालू लागला. तो माणूस दिसेनासा होतपर्यंत सागर त्याला पाहतच राहिला. रस्त्यावरूनच दृष्टिक्षेपात येईल तितका परिसर तो आपल्या नजरेने आधाशासारखा घटाघटा पीत होता. तब्बल पंधरा वर्षाने या गावात त्यानं पाऊल टाकले होते. या पंधरा वर्षात बराच बदल झाला होता. तरीही काही खुणा जशाच्या तशाच होत्या. अबब, हे शाळेच्या बाजूचं वड बघा ना. आपण इथून जाताना हे झाड किती लहान होतं. आज त्याचा पसारा किती विस्तीर्ण झाला आहे. किती किती खोल जमिनीत गेली असतील त्याची मुळं, नाही का? त्याच्या पारंब्यांनी तर संपूर्ण वडालाच प्रदक्षिणा घातली. खरंच, झाडाची मुळं मजबूत असतील ना, तर खडकालाही फोडून वादळ वाऱ्याला न जुमानता आपलं अस्तित्व कायम ठेवून आपला डोलारा अभिमानाने मिरवत असतात. माणसाचंही तसंच असतं, नाही का? त्यालाही असंच आपले पाय रोवून वादळ वाऱ्यात खंबीरपणे उभं राहावं लागतं. अन्यथा त्याच्या अस्तित्वाचा डोलारा मातीमोल व्हायला वेळ लागत नाही. सागरच्या बालपणीच्या अनेक आठवणी ताज्या झाल्या. मुलांच्या हसण्याचा, ओरडण्याचा आवाज कानावर येत होता.
खरंच आयुष्य कोणालाच कळत नाही. कोण कोणास कुठे सोडून देतो, कोण कोणापासून कसा निसटतो. माणूस त्यासाठी कुठेतरी थांबू पाहतो, पण काळाच्या लाटे त्याला पुढे पुढे नेत राहतात, दूर दूर ढकलत ओळख पुसायला लावतात. आणि तेच आयुष्य कधी अवचितपणे ध्यानीमनी नसताना भेट घडवतं. नियती अशा तोडण्या जोडण्यातून काय साधू पाहते, तिचं प्रयोजन आयोजन ना कधी कळले ना कधी कळणार.
विचारांच्या तंद्रीतच सागर शाळेच्या गेटजवळ आला. साडेचार वाजले होते. मुले खेळत होती. ग्राउंडवर गलका चालू होता. ती शाळा, तो परिसर. सागर पुन्हा भूतकाळात शिरला. पुढच्याच क्षणी स्वतःला सावरत आणि विचारांना आवरत तो मुख्याध्यापकांच्या ऑफिसमध्ये आला. नमस्कार सर, मी सागर माने. अरे या या सर, तुम्ही येत असल्याची माहिती केंद्र प्रमुखांनी कॉल करून दिली होती. मी तुमचीच वाट पाहत आहे. या बसा. सागरचे बोलणे मध्येच थांबवत जवादे सर म्हणाले. सागरने आपल्या बॅगेतील ऑर्डर काढून जवादे सरांच्या हातात दिली आणि जवादे सरांनी त्याला रुजू करून घेतले. काही त्रास तर झाला नाही ना इथे येताना? जवादे सर सागरकडे सहीसाठी मस्टर सरकवत म्हणाले. सागरने नकारात्मक मान हलवली. उद्या माझी सेवानिवृत्ती आहे. चार्जशीट तयार केलेली आहे. उद्या तुम्हाला रीतसर चार्ज देईल. अगदी शेवटच्या टोकावरचं गाव, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं काही टेन्शन नाही, असं म्हणत जवादे सर खळखळून हसले. काय माहीत, सागरला त्यांचे हसणे आवडले नाही. सर सर, मले या मंदीनं मारलं, असं म्हणत एक मुलगा धावत आला. आपल्या शर्टाच्या बाहीने नाकातला शेंबूड पुसत तो सागरकडे पाहू लागला. सरांनी मंदीला रागावलं आणि पुन्हा सर्व मुलं खेळायला गेली. पहा माने सर, कामाचं काही लोड नाही. आपल्या मर्जीचे आपण मालक आहोत. किती वाजता आले आणि किती वाजता गेले ह्याच्याशी कोणालाही काही सुयरसुतक नाही. गावातील लोकांना शाळेशी काही देणंघेणंच नाही, त्यामुळे ते शाळेत कधी फिरकतही नाही. आणि धुळीने माखलेला डोंगरदरीतला झाडाझुडपांनी वेढलेला रस्ता, त्यामुळे अधिकायांनी इकडे पाठ फिरवली आहे. जवादे सर बोलत होते आणि सागर निमूटपणे ऐकत होता. तोच पंचेचाळीसच्या जवळपासची एक स्त्री शाळेत आली. सर, उद्यासाठी काय भिजू घालायचं? ती किचन शेडकडे जात म्हणाली.
शालूबाई, उद्या माझा या शाळेतला शेवटचा दिवस, त्यामुळे उद्या माझ्याकडूनच मुलांना जेवण आहे. उद्या आपण सर्वजण मिळून स्वयंपाक इथेच बनवू. मदतीला दोन चार बायका पोरी घेऊन ये. तसंही मी व्यवस्थापन समितीच्या लोकांना आमंत्रित केलेलं आहेच, येतीलच ती पण. जवादे सर बोलत होते आणि सागर त्या बाईच्या चेहऱ्याकडे आणि ती बाई सागरच्या हातांच्या बोटांकडे पाहत होती. बरं सर, ठीक आहे, असं म्हणत ती माघारी फिरली.
ही आपली खिचडी शिजवणारी शालू मावशी आहे. पाचवाच वर्ग शिकलेली, पण लय डोकेबाज आणि दिलखुलास बाई. आपल्या हसत्या चेहऱ्यामागे दुःख लपवणारी. जवादे सरांनी शालू मावशीची माहिती दिली. सर, तुमचाच सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आणि सर्व अरेंजमेंट तुम्हीच करत आहात? सागर आश्चर्याने म्हणाला. मी तुम्हाला आधीच सांगितलं, इथे कोणालाही शाळेशी काही देणं घेणं नाही आणि अरेंजमेंट करेल असं दुसरं कोण आहे इथे? त्यामुळे मीच मुलांना काही गोडधोड खायला देऊन त्यांचा निरोप घेणार आणि त्यातच तुमचं स्वागतही करणार, जवादे सर मिश्किल हसत म्हणाले. एव्हाना पाच वाजले होते. आज आकाशही स्वच्छ आणि निरभ्र होते. चला रे, खिडक्या लावून आपापली दप्तरं घ्या, जवादे सरांनी मुलांना सूचना दिली. तशी आरोही ठोकत मुले वर्गात शिरली. खिडक्या लावून आपापली दप्तरं, दप्तरं कसली ती, थैलीच म्हणा ना. कोणी खांद्यावर, कोणी डोक्यावर, तर कोणी हातात हलवत घराच्या दिशेने पळत सुटली. सर, वंदे मातरम नाही घेतलं, सागर पळणाऱ्या मुलांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत म्हणाला. असा प्रश्न आज पहिल्यांदाच कोणीतरी जवादे सरांना विचारला होता. त्यांनी सागरच्या प्रश्नाचं उत्तर न देताच वर्गाला कुलूप लावलं. माने सर, राहायचं कुठं ठरवलं मग तुम्ही? ऑफिसमध्ये येत जवादे सर म्हणाले. तसं तर अजून काही ठरवलं नाही. असं करा ना, आकराणीवरून अपडाऊन सहज होऊन जाईल तुमचं, त्यामुळं आकराणीला रूम केली तर सोयीचं होईल. इथे होईल का व्यवस्था? करमेल का तुम्हाला इथे या तीस पस्तीस घरांच्या समूहात? सर्व दस्तऐवज कपाटात ठेवत जवादे सरांनी प्रतिप्रश्न केला. बघू उद्याचं उद्या, आजची व्यवस्था झाली तर बरे होईल, सागर म्हणाला. ऑफिसला कुलूप लावून जवादे सर आपल्या टू व्हीलर जवळ गेले. बरे ठीक आहे, चला बसा गाडीवर, आज अकरानीला थांबा माझ्याकडे, येऊ उद्या परत, असं म्हणत जवादे सर गाडीवर बसले. सागर काहीही न बोलता आपली बॅग पाठीवर टाकून निमूटपणे त्यांच्या मागे जाऊन बसला. गाडी रस्त्याला लागली. बबन्या, थांब की र, त्याच्या कानात ओळखीचा आवाज घुमला. सर, गाडी थांबवा, सागर मागे पाहत म्हणाला. जवादे सरांनी गाडीचा ब्रेक दाबला. सागर गाडीवरून उतरला आणि आजूबाजूला नजर पोहोचेल तिथपर्यंत पाहू लागला, पण त्याच्या नजरेच्या टप्प्यात कोणीच आलं नाही. काय झालं माने सर? काही नाही हो, कोणीतरी आवाज दिला असं वाटलं, असं म्हणत सागर पुन्हा गाडीवर बसला.
पुन्हा गाडी धावू लागली. कोणीच कोणाशी काही बोलत नव्हतं. पण सागरच्या डोक्यातील विचार मात्र सागरशी मूकसंवाद साधत होते. तो त्याच्याच धुंदीत होता. मनातले विचार काही थांबायचं नाव घेत नव्हते. त्याचं मन कुठून कुठे भटकत होतं, क्षणभरही ते स्थिर होत नव्हतं. खरंच मनापेक्षा वेगवान असं एकही साधन नाही. मन वढाया मढाय उभ्या पिकातलं धोर, किती हकल हकलं तरी येतं पिकावर. बहिणाबाईनं उगीचच म्हटलं नाही.
सर, ही वनराई, हा सातपुडा म्हणजे या आदिवासी लोकांचा पाळणहारच जणू. ही नागिणीसारखी धावणारी नर्मदा म्हणजे या लोकांची माताच. पण तुम्ही सांभाळून राहा बरं, कारण इथे चित्रविचित्र आवाज येतात म्हणे. आपली खिचडीवाली शालू सांगत होती, तिलाही शाळेत असताना बऱ्याच वेळा असे आवाज ऐकू यायचे. त्या किसना पावरा, त्याची बायको सखू आणि त्यांची मुलगी चंदा ह्यांना तर या आवाजाने बऱ्याचदा पछाडलेलं आहे. रावबहादूर तात्या म्हणजे या गावातील बडी असामी. अख्ख्या पंचक्रोशीत त्यांच्या नावाचा दबदबा आहे. या झोपडीवजा घराच्या वस्तीत एक त्यांचीच गढी दिमाखात उभी आहे म्हणायची. गावात त्यांच्या शब्दाला मोठा मान. त्याच्या सहमतीशिवाय गावाचं पानही हलत नाही. वरून दिसतात कठोर, काटेरी फणशासारखे, पण आतून मृदू, अगदी गोड गऱ्यासारखे. त्यांचा मुलगा आप्पासाहेब यांना तर या आवाजाने पुरतेच झपाटले होते म्हणे. शालू गावातली सगळी खबर देत राहते. जवादेसर माहिती पुरवत होते आणि सागर शांतपणे सर्व ऐकत होता. पण त्याला तशी काही भीती वाटत नव्हती. त्याच्या मनात दुसराच वणवा धगधगत होता. पट किती आहे सर शाळेचा? तीस आहे. येईल पुन्हा एक शिक्षक, काळजी नका करू. किती स्वप्न पाहिले होते सागरने. एक चांगली सुसज्ज शाळा मिळावी, भरपूर विद्यार्थी असावेत, तिथे आपण विविध उपक्रम राबवू. पण कशाचं काय, इथे येऊन सर्व स्वप्नांवर पाणी फिरलं. गुरं, ढोरं, शेळ्या राखणं हेच या मुलांचं काम. त्यामुळे शाळेत पाच दहा पोरं हजर असतात. त्यामुळे तुम्ही एकटेही सर्व सांभाळू शकता. इथे येणाऱ्या शिक्षक लकीच म्हणावं. तसे तुम्ही लक्कीच आहात, कारण तुमच्या उजव्या हाताला सहा बोटे आहेत, असं म्हणत जवादेसर खळखळून हसले. कसाचं लक्की म्हणता सर मला, सागर नाराजीने म्हणाला. जवादे सरांच्या बोलण्याचा सागरला खूप राग येत होता, पण तो निमूटपणे सर्व ऐकत होता. बोलता बोलता गाडी अकरांनी पोहोचली. घरी जाताच त्यांच्या बायको मुलांनी छान आदरातिथ्य केलं. सरांनी शाळेबद्दल, गावाबद्दल, गावातील लोकांबद्दल बरीच माहिती सांगितली. जेवणं आटोपून सागरने अंथरुणात अंग टाकलं. दिवसभराच्या प्रवासाने शरीर थकून गेलं होतं आणि विचाराने मन आणि मेंदू. अंथरुणात पडता क्षणीच सागरला झोप लागली.